शहर मध्यमधून अडम मास्तरांना विधानसभेत पाठवणारच निर्धार जगातील असंघटित कामगारांचा गृहनिर्माण प्रकल्प मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या साकार झाला परंतु केंद्र सरकारच्या धोरणामुळे रेनगरच्या सभासदांना दोन लाख रुपयांचे कर्ज घ्यावे लागले त्यामुळे कर्ज आणि व्याजाचा बोजा थेट सभासदांवर पडलाय म्हणूनच हा अतिरिक्त बोजा कमी करण्यासाठी व वाढीव हो दोन लाख रुपये अनुदान मिळावे रेनगरच्या पायाभूत सुविधांकरता एकशे पंचवीस कोटी रुपये निधी उपलब्ध व्हावे अत्यल्प दरात सौर ऊर्जा प्रकल्प राबवते या मागणी करता बुधवार दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिरलगत कैलासवासी बोंड्याल सभागृह इथं माजी नगरसेवक डॉक्टर व्यंकटेश कोंगारी यांच्या अध्यक्षतेखाली राजश्री छत्रपती शाख महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भव्य निर्धार मेळावा पार पडला या आगामी विधानसभा निवडणुकीत कॉम्रेड नरसय्या अडममास्तर यांनी जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी उमेदवारी लढवावी की नाही यासाठी खुलेआम जनतेचा कौल घेण्यात आला यानंतर कॉम्रेड नरसय्या अडममास्तर यांनी जनतेने उत्स्फूर्तपणे दिलेल्या कौलाचे स्वागत करत सर्वांचे जाहीर आभार मानले प्रास्ताविक करताना एम एच शेख म्हणाले की येणारी विधानसभा जनतेने हातात घ्यावी धर्मांध आणि खोटी आश्वासने आणि खोटी स्वप्न विकणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आणि आपल्यासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कॉम्रेड अडम मास्तरांना विधानसभेत पाठवणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे याचा निर्धार करा असे आवाहन केले

cari diri kursus hantar nanti malam